नमस्कार, माझं नाव भारत करळे, राहणार चिंचगाव. मी Ardour Seeds विराट हे वाण निवडलं आहे, अ, कारण ह्याच्या अ, ह्या वाण मागवण्याचं कारण म्हणजे या मालाला व्यापाऱ्यांची भरपूर मागणी आहे, आवरेजला चांगला आहे, अ, रोग प्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळे व्हायरस असेल कुठल्याही प्रकारचा काय असेल, ही अ, सहसा जास्त खर्च होत नाही व्हायरसवर याचा, म्हणजे औषधं वगैरे हे करण्यासाठी. आणि अ, चांगल्या क्वालिटीचा माल अ, शेतातून अ, या विराट व्हरायटीमधनं निघतो शेतकऱ्याला. अ, या मालाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मालाची साईज भरपूर होते, कटिंगला अ, लाल माल निघतो आणि भरपूर लांबच्या बाजारपेठेत जाण्यासाठी अ, भरपूर काळ टिकतो. मी अ, आता अ, सहा एकर माझ्या शेतामध्ये हे अ, विराट अ, वाण लावत आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की अ, हे चांगल्या प्रकारचं वाण आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी अ, एकदा हे लावून बघावं. उत्पन्न भरघोस निघतं आणि शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होणार आहे याच्यामुळे. धन्यवाद.